MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
संजिव रेड्डी बोदकुरवार यांच्या प्रचाराची कुणबी पदाधिकाऱ्यांनी उचलली जबाबदारी. पक्षाचे सर्वच प्रमुख कार्यकर्ते आणि पदाधिकारी प्रचारात गुंतले. विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी रंगतदार वळणावर येऊन ठेपली आहे. प्रमुख उमेदवारांनी प्रचार यंत्रणेत चुरस निर्माण केली आहे. तर संजिव रेड्डी बोदकुरवार यांच्या प्रचाराचे शिवधनुष्य कुणबी पदाधिकाऱ्यांनीच उचलल्याचे दिसत असून पक्षाचे सर्वच प्रमुख कार्यकर्ते तथा पदाधिकारी झपटल्यागत प्रचारात गुंतले आहे. भारतीय जनता पक्षातील कुणबी पदाधिकाऱ्यांनी आपली जबाबदारी ओळखत होत असलेल्या फेक नरेटिव्ह विरोधात कंबर कसली आहे. पक्षाची ध्येय धोरणे शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी कटिबद्ध असल्याचे दिसत आहे. यात प्रामुख्याने दिनकर पावडे, विजय पिदुरकर, संजय पिंपळशेंडे, गजानन विधाते, विजय गारघाटे, सचिन खाडे, नितीन वासेकर, दीपक मत्ते या वणी तालुक्यातील कुणबी पदाधिकाऱ्यांनी प्रचाराचे शिवधनुष्य उचलले आहे. तर मारेगाव व झरीतील कुणबी समाजाचे कार्यकर्ते व पदाधिकारी प्रचार यंत्रणेत हिरहिरीने सहभागी होत आहे. विधानसभा मतदारसंघातील मारेगाव तालुक्यात संजिव रेड्डी बोदकुरवार यांचा मांगरूळ, कोलगाव, वेगाव, केगाव, गोधणी, मारेगाव शहर, करणवाडी, बुरांडा, हटवांजरी, भुरकीपोड येथे झंझावती प्रचार दौरा झाला. यावेळी भाजपचे प्रमुख नेते आणि कार्यकर्त्यांनी जनतेला पक्षाचे ध्येय धोरणांची माहिती दिली आणि मतदारांशी संवाद साधला. मतदारसंघात होत असलेल्या दौऱ्यात स्थानिक विकास, रोजगार निर्मिती आणि भाजपा महायुती सरकारने जनसामान्यांच्या फायद्यासाठी केलेली अनेक लोकोपयोगी विकास कामे व राबवलेल्या अनेक जनकल्याणकारी योजनेची माहिती दिली. या प्रसंगी बोदकुरवार यांनी विविध मंदिरं, देवस्थाने येथे भेट देत देवी देवतांचे दर्शन घेतले. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, क्रांतीवीर बिरसा मुंडा, क्रांतीवीर श्यामादादा कोलाम यांना अभिवादन केले. यावेळी मारेगाव भाजपा तालुकाध्यक्ष अविनाश लांबट, भाजपा जिल्हाध्यक्ष किसान मोर्चा शंकर लालसरे, शिवसेना शिंदेगट तालुकाध्यक्ष विशाल किन्हेकर, राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष दयाल रोगे, माजी तालुकाध्यक्ष ज्ञानेश्वर चिकटे, प्रशांत नांदे, रमण डोये, शालिनीताई दारुंडे, गणपत वराटे, गणेश झाडे, पवन ढवस, लीलाधर काळे, अनुप महाकुलकर, वैभव पवार, राहुल राठोड, डोमाजी भादीकर, सुशीला भादीकर, दादाराव ढोबरे व महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.